सोनाराच्या शेजारी भेडीवाल्यानं दुकान टाकल्यावर सोनाराच्या गल्ल्यावर काय परिणाम? सोनाराचं गिराईकच तीस हजाराचा येड्या, भेडीला कधी तीस हजार होतील? तू असं जरी मिळाला कांदे कापू कापू होणारच नाही ना. ते म्हणजे सोनाराच्या शेजारी भेडीवाल्यानं दुकान टाकलं काय एवढं नाविन्य नाही. काय म्हणतो देवा धंद्यावर परिणाम होईल कोणच्या? अहो भेडीचं गिराईकच नालायक आहे, ते काही सज्जन गिराईक आहे का? एक मेलं कांदे कापू कापू, एक मेलं लिंबू पिळू पिळू, आणि खाऊन झाल्यावर लिहून ठेव, गिराईक आहे तसं ते. आणि मागायला गेलं का पळून चाललो का, ते गिराईक आहे तसं. क्वालिटीला किंमत आहे, एक ध्यानात ठेवायचं. आणि जिथं क्वालिटी आहे तिथे गिराईक आहे. अजून वकील असे विद्वान आहेत काही काही, तोंडातून शब्द बाहेर पडला की पैसे आहेत. बालपण जसं घालवाल तसं तरुणपण जाईल. आणि ज्या माणसाचं तरुणपण बरबादीत गेलं, तीन वाक्य सांगतो ध्यानात ठेवा. लोखंडाला परिसाचा स्पर्श झाला की त्याचं सोनं होईल, पण त्या सोन्यावर कोणती क्रिया केली तर परत लोखंड होणार नाही. उसावर क्रिया केली तर त्याची साखर होईल, पण साखरेवर कोणतीही क्रिया करा तिचा ऊस होणार नाही. दुधावर क्रिया केली तर त्याचं लोणी होईल, पण त्या लोण्याचं परत दूध होणार नाही. पुरावा अध्याय नंबर आठ, ओवी नंबर एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे नव्याण्णव आणि दोनशे. लोहाचे कनक होईल होईल, पण परत साखर होणार नाही. एकदा पंचवीस वर्षापर्यंत माणूस बरबादीत गेला ना, म्हातारपणी त्याला किती ठिकाणी गंध लावू द्या, तो सुगंधात बुडू द्या, सुधारणार नाही. नाही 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 नाही. गावातल्या खंडोबाची मूर्ती चोरीला गेली म्हणून कुत्र्याला पालखीत घातलं. कुत्रा रूप आहे ना खंडोबाचं. कुत्र कवर कळ काढील, जवळ पालखीतून खाली पाहत नाही. त्यानं खाली डुकून पाहिलं, दोन चार मित्र दिसले, उडीच टाकून दिली. महाराजांची भाषा किती सुंदर आहे, श्वा भाषा किती सुंदर आहे. माझे अरे येत ओवी पहा किती दुसऱ्या अध्यायात किती सुंदर ओवी आहे. येत इंद्रिय जे जे म्हणती तेच पुरुष करती, आणि तरले ना तरती विषय सिंधू. नाही नाही, ते सुटणार नाही. पुरावा सांगा महाराजांचा, जरी का गाढव तीर्थी हानी लाव, उपयोग नाही. गाठ्यातलं प्रमाण सांगू, मुक्त फळहार खरासी घातला, कस्तुरी शुक्राला चोजविली, वेद परायण बदिरा सांगे ज्ञान, तयाची ते खून काय जाणे.
फायनल. पुन्हा डोकं लावायचं नाही. चला थोडं पुढे, तुम्ही पुढे जायचंच कवा. बालपण, तरुणपण, म्हातारपण, आता हे सगळं अवलंबून आहे ज्ञानावर. पण ते ज्ञान कोणतं? तेरावा अध्याय, अंतरी ज्ञान व्हावे बाह्य लाभेल स्वभावे. आतलं ज्ञान हे पुस्तकातल्या ज्ञानाचं झाता झाकली सव्वा लाखाची भरात्या शाळा. एक वाक्य सांगू तुम्हाला, अजून आमच्या म्हशी वळणाऱ्याच्या बायकोनं सासूचा छळ केला नाही, पण नव्वद हजाराच्या पगारावाल्यानं सासू आई घरात ठेवली नाही, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. नव्वद हजार रुपये पगार घेणाऱ्याने आईला घरात ठेवलं नाही, पण एक टाइम चहाला साखर नसणाऱ्या सुनेनं अजून सासूचा तेवढा छळ केला नाही, यावर तुमचं मत काय? सायकलीला किटली लावून दूध विकणाऱ्या शेतकऱ्यानं, हे सायकलीला किटली लावून दूध विकणाऱ्या शेतकऱ्यानं अजून बापावर हात टाकला नाही, पण ज्या घरात महिन्याला दीड लाख येतात त्यांनी बापच घरात ठेवले नाही. हा म्हणा नाही तर नाही म्हणा, तुमचा मेंदूच बंद होईल पाच दहा मिनिटात. आता हा. आता एक वाक्य सांगतो म्हणजे डोक्यातली खटकी जाईल. देवाची पूजा केल्यावर देव भेटेलाच असं नाही, देवाची पूजा केल्यावर देव भेटेलाच असं नाही, पण आई वडिलांची सेवा करणाऱ्याला देव भेटणारच याच्यात शंका नाही. दुसरं वाक्य, वाक्य नीट ऐकायचं. संपत्ती मिळाल्यावर सुख मिळालंच असं नाही. संपत्ती मिळाल्यावर, वाक्य लिहून ठेवा, संपत्ती मिळाल्यावर सुख मिळेल पण समाधान मिळेलच असं नाही, पण समाधान मिळाल्यावर देव मिळेलच याच्यात शंका नाही. आणि आपल्याकडे समाधान कुठे? कपाट भरून वाटाय, झोप नाही. झोपायच्या गोळ्या आहेत काहींना, झोप हो झोप, गोळ्या झोपल्या पण गडी नाही झोपला. हो, रस्त्याच्या कडेला भिकारी घोरत आहे, कुत्र्याची कळवण झाली तर उठत नाही. बंगल्यात मांजराने उडी मारली, उठला, त्याची सावली पाहून मागं सरकतो, पडला खाली, मेला. ही आमची शेतकऱ्याची बाई तीन मुळ्या उसाच्या तोडी, ती चार मुळ्या लाकडं काढी, ती तिला सर्दी होईल. याची बायको लिफ्टनं वर जाती, लिफ्टनं खाली येते, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधार आहे त्या. अगं तू जगती तरी का आला? जर त्यालाही मोकळं करीन, तोही गुंतून ठेवला, त्यालाही दुसरी करता येईन आणि तूही मरण. पगार झाला का त्याला मेडिकल वाला म्हणतो राम राम, तीन हजार ती आहे तुला सतराशेच राहिली. हे आमचे माथाडी कामगार आहेत, हाडाची काढ करून कष्ट करतात. सगळे पहा ना कसे टवटवीत आहेत, पूजा घालतात वर्षातून.
वर्षातून एक सत्यनारायण पूजा आणि एवढ्या मोठ्या लोकांना अन्नदान, कशाला देव त्यांचं वाईट करील? आणि कबूल व्हा मा माथाडी कामगार मंडळी, तुम्ही पूजा करायला लागल्यापासून चांगलं झालं का नाही? हा विनोद नाही महाराज. वाईट चांगलं करणारा तर चांगलं होणारच हो, होणारच. ते कळत न कळत पण इकडं कायानं वाचानं मनानं काम केलं ना, घरात काहीतरी चांगला फायदा होणार. आणि चांगलंच करायचं नाही म्हणलं ते जमणार नाही. चला, पाया ज्ञान आहे. इथं आपण इमारत बनवून देतो पटकन तुम्हाला, इमारत उभीच करून देतो आता पटकन. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञान, कळस वैराग्य आणि विस्तार नाम इथं होतो. या जगात दोन इमारती आहे, एक मानव निर्मित आहे, एक ईश्वर निर्मित आहे. रो हाऊस, बंगला, फ्लॅट मानव निर्मित आहे, पण कोटी रुपयाची इमारत ईश्वर निर्मित आहे. आता तिला पाय आहे, हिला पाय आहे. हिचा पाया कोणता? ज्ञान. आणि आज नव्याण्णव टक्के लोकांना ज्ञान नाही. चौथा मजला काढला तरी वर गच काढितो तू. तू अमृत पिऊन आला का? मरशील ना पाणी मारता मारता. कशाला कमी तो? एक वाक्य सांगा मला, पंचावन्न वर्षाच्या पुढच्या माणसानं कोणत्या क्षेत्रात काम करायचं नाही? पंचावन्न वर्षाचा कीर्तनकार झाला, फेटा ठेवून द्यायचा. उरफाटी वाक्य वरळण्यापेक्षा बंद. पंचावन्नच्या पुढच्या माणसाने काहीच काम करायचं नाही, रिलॅक्स, नातवाशी खेळत बसायचं. सत्तरचं म्हातारं ग्रामपंचायतीला फॉर्म भरायला निघलं, पागल नाहीत. सहा अर्ज फाटले पीएनट्या कानात, हातच हालायचा त्याचा नुसता. ग्रामसेवक म्हणला फॉर्म नका भरू तुम्ही, का फॉर्मच संपले. एकदा होऊ दे, तू आता नदीकडे निघ, एकदाही नको आणि दोनदाही नको. काय करायचं त्याचा उपयोग काय? आयुष्य जात आहे पहा, काळ जपत असे पहा, स्वहिताचा घोरवा आणि ध्यानीदा धनदारा पुत्र बंधू सोयरे सर्व हे मिथ्या शरणरिगा. काय करायचं? कशामुळे झालंय? माया विघ्ने भ्रमला खरे.
तिला पाया हिला पाया, इमारत बनवून देतो पटकन आता. तिला पाया हिला पाया, तिला खिडक्या हिलाही खिडक्या, हिला किती खिडक्या? वारकरी मंडळी, देवाचं म्हणणं आहे शरीराला छिद्र नऊ आणि संतांचं म्हणणं आहे शरीराला छिद्र दहा. मोजून देतो दहा. दोन चार सहा सात लघवी आठ विष्ठा नऊ. झाले का नऊ? हे दहावं आलं कुठून? संतांचं म्हणणं आहे दहावं द्वार. मोजा परत. दोन चार सहा सात लघवी आठ विष्ठा नऊ आणि अखंड भजन करून देह ब्रह्मरूप होणं आणि देहावरचं ममत्व कमी होणं हे दहावं द्वार. म्हणून तर चुकिता तुलनेशी ब्रह्म ब्रह्म आणि लोपले ज्ञान जगीन हित ज्ञानाती कोणी अवतार. पाल फायनल. त्याला खिडक्या याला खिडक्या, त्याला दरवाजा याला दरवाजा, त्याच्यात माणसं याच्यात माणसं, याच्यात किती माणसं? तेवीस. घ्या लिहून. एक जीव त्याला दोन बायका. आणि एक वाक्य सांगतो तुम्हाला, एक बायकोवाल्याचा परपंचच नाही. मूर्ख माणूस येतो ज्याला एक बायको येतो. बायका दोनच करायला पाहिजे. ज्यांना एक एक आहे त्यांनी प्रयत्न करा. जाऊ द्या, वय होऊ द्या, काही फरक पडत नाही, पण बायका दोनच पाहिजे महाराज. नाही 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 नाही. जे माणसं एक बायको आले त्यांनी आता घरी गेल्यावर निवांत विचार करा. जाऊ द्या कशी असू दे, ईडी बहिरी मुखी, पण बायका दोनच. पुरावा पुरावा. बाय तुम्ही म्हणाली एकीनच बारगाड्या उघड्या पाडल्या, दुसरी आणत्या कुठून? नाही, पण बायका दोनच पाहिजे. कोणत्या नीट ऐका आता. एक जीव हा, त्याला दोन बायका आहे, प्रवृत्ती निवृत्ती. नीट ऐका बरं का. आणि हे सगळे इंद्रिय आहेत ना, हे वराळे. जीव हा नवरदेव आहे, जीव हा नवरदेव आहे आणि हे सगळे इंद्रिय वराळे. या जीवाला मुक्तिरूपी बायको मिळत नाही तोपर्यंत याच्या जगण्याची मजा नाही. मग बायका दोनच पाहिजे, एक चमड्याची आणि एक मुक्ती. आता चमड्याची जी आहे ती आहे आपल्याला, तिचं काय, ती जागृत देवस्थान आहे. हा, तिची काय काळजी नाही. तिने आपल्याला आपल्या आईबापापासून तोडलं, हा म्हणा नाही तर नाही म्हणा. बोला पटकन पुरुष मंडळी, आपल्या बायको इतकं आपल्याला कोणी अजून वाईट बोलेल का?
तरी आपण त्याच घरी मुक्कामाला आहे. दिंडीत जर एखाद्याला म्हणलं ना ही चाल नंतर म्हण, मला म्हणला दिंडी गेली उडत, दुसरी दिंडी. म्हणजे दिंड्या वाढल्या का म्हणून भजन्याला अहंकार झाला का हिना नवा आलाच. हो चाल म्हण नाही, पण आपल्या बायको इतकं आपल्याला अजून कोणीच वाईट बोलेल नाही, तरी आपण भेळ घेऊन जातो. खाय बाई, आपली बायको आपल्याला दोन पोरं झाले म्हणते तुम्हाला काही कळत नाही, आणि आपण खरंय भाऊ. अरे चमड्याची बायको आहे ती, चमड्याची बायको कामतृप्तीसाठी आहे, पण महाराजांची भाषा आहे, महाराजांची भाषा आहे. आता दिवस चारी खेळी
आता दिवस चारी खेळी,
तुका म्हणे मुक्ती परिणवी आता दिवस चारी खेळी, आता दिवस चारी खेळी. आता दिवस चारी खेळी, आता दिवस चारी खेळी, आता दिवस आता दिवस चारी खेळी, आता दिवस चारी खेळी, आता निशिने पावलं दिसावा. म्हणून याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटाचा दिस गोडा, शेवटाचा दिस गोडा. आता निशिंदीने पावलं विसावा, आता निशिंदीने पावलं विसावा. तिला पाया हिला पाया, तिला पाया तिने हिला पाया, तिला खिडक्या हिला खिडक्या, तिला दरवाजा हिला दरवाजा. आता त्याच्यात माणसं तेवीस, त्याच्यात माणसं लागेल तेवढे, याच्यात माणसं तेवीस. पटकन लिहून घ्या. एक जीव त्याला दोन बायका, प्रवृत्ती निवृत्ती, एकीला बारा पोरं आणि एकीला आठ पोरं, बारा नाट वीस, दोन बायका बावीस आणि एक जीव तेवीस. फायनल. आता आपल्या घरात वस्तू काय महिला मंडळ? फ्रीज, कूलर, गॅस, लायटर, काय असेल ते, पंटी वंटी, fridge, cooler, gas, lighter, burner, शेगडी, हिटर फिटर लागेल तेवढं. एकही कामाचं नाही. याच्यात काय काय लिहून घ्या, जरा किचकट आहे, फिट करून देतो. बिंबीजवळ खड्डा, हा म्हणा नाही म्हणा. दोन्ही बाजूला टणक भाग, म्हणजे बाकी खड्डा, बोट ठेवा इथं, सरळ वर वाढा, इथपर्यंत येईल. तीन खड्डे लागतील, एक दोन तीन, तीन लॉक एक ओपन. हा म्हणा नाही म्हणा. हा, याचं नाव परा, याचं नाव पश्यंती, याचं नाव मध्यमा, याचं नाव वैखरी. देवाचं नाव इथून निघतं, प्रेमाची भाषा इथून निघते, दाटून कंठ इथून येतो, मोघम बोलणं इथून येतं. याला म्हणायचं वाण्या. या चार झाल्या, आकडे बरेच आहे, जेवढे ध्यानात राहतील तेवढे ध्यानात ठेवा. चार झाल्या वाण्या, परा, पश्यंती, मध्यमा, बोलत जा, वैखरी. चार मुक्त्या, सायुजता, समीपता, स्वरूपता, सलोकता. झाल्या चार मुक्त्या. वाण्या, पटकन बोला, वाण्या, इबऱ्या, वाण्या चार, जोर जा, बोलत जा, वाण्या चार, मुक्त्या चार, नाड्या बहात्तर हजार. इथून वर पाच कर्मेंद्रिय आणि इथून खाली पाच.